नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा काय करतो, वरती चाललाय जांभळं तोडायला. येते का? पडतात. जांभळं तोडायला चाललंय. अहो हळू. फर्स्ट टाइम चढतायत ते माझ्यासाठी. नाही आता कधीच गेले नाही, मागच्या वर्षी पण नाही. मागच्या वर्षी तिकडं होतो तेव्हा गेलतो. मागच्या वर्षी मम्मी होती ना तिकडं, त्यामुळे इथे कोण नाही आहे. बघितलं तर ओरडा खायचं काम आहे. वातावरण बघा किती छान आहे इकडे. का तर मम्मीने मस्तपैकी लोणचं बनवलेलं आहे. दोन टाईप्समध्ये बनवलेलं आहे. एक रेडीमेड मसाल्याचं बनवलं आहे आणि एक घरचा मसाला बनवून बनवलेला आहे. तर आज जाणार आहे, तुम्हाला दाखवते घरी गेल्यावरती. आणि जवळच असतात म्हणून आम्ही जात असतो तिकडे. दोघं जण घरी बोर होतो. कुठे गेले? ओ दिसना झाले. हे बघा पिशवी घेऊन गेलेत वरती. अहो दिसाना झाले. किती सारे जांभळे तिथे. आहात तुम्ही सगळेजण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काठी देऊ का? लांब आहे. हा, दिवसभर पोरं येत नाही ते. हो, आमच्या घरी ते जवळ आहे पुढे. आणि खूप वरती वरती आहेत, तोडता येणार. ते बघा कुठे गेलेत. पहिला आहे ना तिकडे तिकडे ते नारळाचे झाड आहे ना, तिथे चिंचाचं झाड आहे, तिथून पण चढले होते झाडावरती चिंचा तोडायला. ते बघा वरती गेले. मागच्या वर्षी खूप जांभळं तोडले होते मम्मीच्या इकडे. तिथे जांभळाचं झाड होतं मोठं. अजून बाजारमध्ये सुद्धा विकायला आले नाही आहे जांभळं. झाडावर आहेत तर दिवसभर कोणी ना कोणी चालू असतं इथे. आता कोण नव्हतं तर हे म्हटले की थांब तुला तोडून देतो म्हणून गेले वरती.
तर कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत ना? चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर आणि कमेंट नक्की करा. बघा खाली आले, खाली <laughs> किती तोडले?
थोडे तोडले.
थोडेसेच तोडले. तर चला, इथे बघा ना किती छान येते वातावरण.
पडले बाजूला थोडा किती करतो झाडावर.
हा हा ग्रीन शर्ट खूप खूप दिवस झाले बरं आत काढला त्यांनी.
होय.
मी आणायचे डीमार्ट मधनं असे शर्ट. काय हो, बस चला, वारं सुटलाय, पडताल खाली, धरायला जागा नाही. हे बघा ऐकतच नाही, चालले. काल आहे ना आत्याला कोणीतरी दिले होते, त्यांच्या जवळचे होते, छोटे छोटे दिले होते, पण थोडेसे कडवट लागत होते, गावरान होते, थोडेसे तुरट कडवट लागत होते.
जवळ जवळ नाही राहिले ते खाली.
ऐकत नाही.
काय?
एवढेच आणले.
थोडे तोडले ना. कसे आहेत?
या खायला.
गोड आहे ना?
गोडे अजून खाल्ले नाही. धर.
धुतले ना?
हा.
या जांभळं खायला.
आत्या धर.
खा बाय, खा.
धर ना.
नंतर.
गोड आहे रे.
चालते
अरे थांब ते पावसाचे हात आहेत तिथं हात आहेत ते.
काय?
बोरिक पाय हो, ते बोरिक कसे आहे ते.
आजी घरात आहे.
बोरिक ऍसिडचा हात आहे बाबा.
गोड आहे.
हम्म.
दुसरं काय नाही.
गोडे.
हम्म. नेक्स्ट टाइम त्या पुढच्या झाडात तोडा मग.
हा.
पुढच्या झाडात.
हो को ते झाड लय हालतंय.
अरे.
छान आहे, खा खा.
बस ना ग.
नको आवडते नाही, मुंग्या आहे तिथं.
वरती गेलं पांढरी उभं राहिलं ना, वरती जर धरायला जर नसेल ना,
हा.
हे दे टोप दे इथं.
हा पाय लट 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 करतात.
टाकून तर देऊ दे हो, मुंग्या टाकून देऊ दे गहू हे.
सपोर्ट जर नसेल धरायला तर. एक तर ते एवढं
मुंग्या होती.
आजीला म्हणा ये की ग.
चोपडे असतात ना ते झाडं.
हम्म.
काय ते मुंग्या आहेत अहो तिथं, काय फक्त.
अरे टाकून तर देऊ दे ना, काहीतरी दे ना मला टाकून द्यायला.
कालचे जे होते जरा वेगळेच लागत होते ना रे.
असं काय करते?
कालचे किती आणले होते त्यांनी.
काहीतरी एखादं भांडं दे, फेकून देतो ना.
गावरान होते, थोडेसे तुरट तुरट लागत होते, कडू पण लागत होते.
जास्त तुरट लागत होते. हम्म?
आजी आता.
एक दे तुझं
कांदा नाही आहे त्याच्यात.
नाही, कांदा नको, बस.
हम्म?
कोण आहे?
आंबा आले.
काय झालं?
कोण आहे?
खा ना. खा म्हणलं.
बस.
जांभळा खायचे तर बरेच दिवस झाले. मग.
दिलते की तुम्ही आधी पण तोडून. आता हे दुसरी तिसरी वेळ आहे जांभळा खायची.
कशावर सांगते? लांब झालं.
जांभळं खाल्ले, करवंद पण खाल्ले. करवंद अर्धे खाल्लं, बाकीच्या फ्रीजवर पडेल आहे. काका खावा ना.
रोज उठून हात खाते.
उठा ना तिथून.
धुवा ना.
धर.
माणूस करतोय तिथं.
गोळा करतोय तर ते उठाना उठाना उठाना.
मी झाडते ना पण.
या दोघांचे भांडणं संपत नाही.
मी गोळा करतो, मी गोळा करतो.
खतरनाक भांडणं असते का राव?
हम्म, हम्म.
या जांभळं खावा.
थोडे लाल सुद्धा गोड लागते ते. धर.
बस.
झालं.
अरे खाल्ले मी जांभळं. आता बस.
किती खाल्लं ते? पावशेर किलोभर.
यांनी आधी पण तोडले होते लय मोठे, एवढे तोडले होते त्यांनी.
वरती झालं ते.
हा, तिथं पकडायला जागा नाही, नाही तर अजून आणले असते. हवा पण सुटली होती जोरात.
हम्म.
नाही घरी.
हो.
उशीर झाला उठायला.
उद्या जाणार आहे का?
नक्की नाही.
नक्की नाही अजून. यांचे डबे सकाळी उरकत नाही ग. डबे आहेत ना सकाळी. 7:45ला त्यांना डबे द्यायचे. मग कसं आवरण माझं?
7:45च्या गाडीने गेलं तरच परत यायला मिळतं 3ची गाडी.
मग परत न्यायचे डबे, आंघोळ, स्वयंपाक, परत आमचा.
बारामतीने गेल्यावर नाही मिळत मग. बारामतीने गेल्यावर 11:15ची
लय राडा होतो मग.
उद्या जाणार आहे का?
लोकल मिळते.
उद्या जाणार का? नाही.
सांगतो तुम्हाला. उद्या नाही जाणार.
ते चेअरमन तिथं आलाच नाही. तिथं आला ना तर पोरं.
शिव्या देतो बाबा घाण ते. मागच्या वर्षी बघितलं नाही का?
ते अख्ख्या झाडाला आल्यापासूनच हे करणं लावलं ते झाडाचं.
हा.
खाली अख्खा सडा सडा.
फांद्या किती तोडून पडल्या तिथं सगळ्या खाली.
हम्म. सडा पडला सगळा, फुटले जांभळं सगळे फुटले. जवळजवळचे सगळे तोडले पोरांनी फांद्यावरचे.
हा, सकाळी 5 जण होते.
हम्म.
दुपारी बघितलं, दुपारी पण तोडत होते. आता संध्याकाळी बी तिथं
मोठी पोर आहेत का बारकी आहेत?
बारकी बी मोठी बी.
मिक्स.
सगळे पोर आहे. रोज कोणी न कोणी येत तिथं. है ना.
आता तो देत असतो मुसलमान आहे तो ये.
अहो, यांनी हे केलंय.
तुम्हाला लोणचं दाखव ना.
एक लाईट बंद कर ना. एक लाईट बंद कर ना.
अगं लोणचं त्याच्यात तेल टाकायचं, त्या गव्हा बसले तशीच बसले. काय लोणचं मस्त लोणचं केले तिने.
तेल टाकायचं त्याच्यात.
मला दाखवलं नाही तिने.
ये
काल पौर्णिमा होती ना, मग नाही उघडलं बोलली.
नाही, एवढं लवकर नाही मुरजत रे ते.
ये इकडे ये.
या इकडं व्हिडिओ घ्या मग.
लवकर मग मला तेल टाकायचं.
नाही मुरजत एवढ्या लवकर.
या या या.
हा काय लोणचं का?
तेल टाकायचं हो त्याच्यात.
नाही टाकलं नाही.
काल 2 तर दिवस झाले तर.
तेल टाकायचं त्याच्यात.
लाईट लावा ना इथं.
2 मिनटं.
तुझ्या पुरतच बाजूला टाकलं.
हा, असं पाहिजे होतं, असं पाहिजे होतं मला.
हा
मग कसं आहे?
तसंच भेटलंय. असंच घालते ना तुम्ही.
मुरजलं नाही ते अजून.
काल तर घातलं परवा दिवशी.
तेल टाकायचं अजून त्याच्यात.
तेल टाकल्यावर मस्त होईल मुरल ते.
असं हलवते.
एवढं लवकर नाही मुरजत.
दे, मी टाकते.
8-10 दिवस तरी लागतात त्याला चांगलं व्हायला.
मी आंघोळ करून आले आता.
हां.
आंघोळ करून आले आता.
आंघोळीचं नाही ग तसं काही. ते
म्हणतात ना आंघोळ करून टाक.
नाही, सकाळची जर हात लावायचा ठरला तर आंघोळ करून हात लावायचा.
तुझ्या पुरतच घातलं तेवढं. म्हणलं मग पुढच्या आठ दुसरं ते लाल घातलं
दुसरं ते मसाल्याचं ना.
मसाल्याचं.
ते आयता मसाला ना,
यावेळेस मस्त झालं ना.
हा
रामबंधू.
रामबंधू मसाल्याचा.
लगेच घातलं ना.
रामबंधू मसाल्याचा छान आहे.
जडे. ह्यावेळेस चांगलं केलं, मागच्या वर्षी सुकून गेलं.
वाळू कामाला जात होते ना मी.
त्याला किती 3 ते 4 घंटे वळून घेतलं सगळं, कातड राहिलं लावायचं.
का मग रोज टाकायचं, लावायची, टाकायला लगेच काढा, लगेच काढा.
तेल नाही टाकलं,
नाही आज टाक, उद्या टाकीन.
ते नरम.
आता नाही, आज गव्हाचं काम केलं. उद्या सकाळी कडून ठेवीन, उद्या टाकीन तेल आता त्याला.
कडवून गार करायला लागतं.
मुरला नाही मसाला अजून.
उद्या तेल टाकल्यावर छान होईल ते, कलर येईल त्याला मस्त.
हे खार भारी झालं.
हे काढ ना, ते बांधलेलं काढ.
तसंच ठेवायचं मुद्दाम ते राहू दे.
ते ताटली खाली ठेवतो, मडकं ताटली ताटलीत ठेव. तेल बिल नाही होत.
फुटला अगं ते ते झाकण त्याचं
काय कस काय?
येता जाता मग
येताना पसाऱ्यात फुटलं.
हे एकच होतं का?
एकच ते परकी मा पोरगीचा माया दुसरी एक बाई घेऊन चालली होती.
हा.
तिला म्हणलं घेऊ नको, मला लोणचं घालायचंय त्याच्यात. आहे का बघा, नाही तर चाळून घेता येईल. आहे का नाही घमेल्यात?
थोड्या थोड्या व्हायला लागल्यात, व्हायला लागल्या,
आजी इकडे बघ.
व्हायला लागले.
चाळून टाकता येईल. भरू काय डब्यात थोडं?
दिसते बघ.
बर ना.
घ्या पिशवी खाली. चहा ठेवायचा आहे मला पाहुण्यांना.
किती वाजले?
शांत बसू द्याय ना काका.
तिचा काल चांगला धंदा.
अगं तसंच करतात मला अजिबात.
होय,
हा
कामाला लावलंय.
तिचा किती धंदा झाला काल?
कोणा
एवढं भरलंय.
बस झालं का?
हम्म.
काय करते तू?
आता भरला असताना नंतर.
चला एंड कर.
बसलं ना माणूस, माणूस बोलत आहे
आता ती
अगं त्याला मुंग्या
बसलंय.
आणल्या बोलायचं.
लागतायत, मुंग्या लागल्यात त्याला. मी त्या ह्याच्यावर ठेवतो, टबवर ठेवतो ना.
ते अजिबात मला असं बसूनच देत नाही. आणि स्वतः झोपा घ्यायच्या.
आता स्वयंपाकाला लागावं लागणार.
आता स्वयंपाकाला लागावं लागल.
दे सोडून चल.
थांबा जरा.
ए, तुमचे भांडणं लाईव्ह चालू आहे.
अगं लय खरंच काजल, मी खरंच वैतागले या माणसाला, लय वैताग दिलाय.
इकडं बघ, इकडं बघ के.
काय बघ, वैताग देऊन टाकलाय मला नुसता.
ए, मला लोक म्हणतात तू आत्याला आई का म्हणती.
हं? हं?
लोक म्हणतात
ते काल ते
हा,
आईच आहे म्हणा
आत्याला आई का म्हणती.
भांड्यासारखी घेतले.
माझी, लहानपणापासून सांभाळलं म्हणलं आईच आहे.
आजी सांग काय झालं त्यांना सांग. काय?
कोणाला सांगू?
लोक म्हणतात मला आत्याला आई का म्हणते म्हणून.
म्हणा मग मी लहानपणी आईकडे आत्याकडेच होते म्हणा, म्हणून आईच म्हणते मी.
बसून द्या तुम्हाला, बसलं नाही फक्त गोर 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 फिरतंय. कधी कधी बसणार नाही. माणसं बसलेत का बसावा,
अगं ठेवले आता, झालं का संपलं?
अवघड आहे.
काम जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत शांत बसत नाही.
संपलं ना आता, मग परत तिथं मुंग्या आल्या म्हणजे.
बरं जाऊ द्या आता, तुम्ही चहा करा.
मी नाही.
<laughs>
जय
काय गज्जा.
तुमच्या हातचा चहा चहा पाजा आज जावायला तुम्ही.
काय नाही, मला नाही जमणार, उगीच नको डॉक्टर.
हा.
आ
नाही जमणार.
तू म्हणा ते बघ.
बस की शांत.
तुझी मस्त काल, होय, ती काल पोरगी मस्त होत होती. काजल एवढीच आहे ती पोरगी.
तुरी डाळ कुठून आणली तुम्ही?
तिकडून आणली दत्तवाडीची, 110 रुपये किलो.
110 रुपये किलो.
डाळ मस्त आहे पण पिवळं जरते.
मी मसूरच वापरते जास्त, मसूरची डाळ.
2-3 किलो आणा होता.
आणून ठेवायची आता, लय महाग होईना ग.
हो, लय जोरात आहे.
कमी झाली का ग?
डाळ चांगली असते, शिजते ना चांगली?
लांब लचक भरून पुढं.
1 किलो आहे.
चांगली शिजते ना?
डाळ चांगली आहे.
होय.
पातेल्यात पण शिजत असेल ना, का कुकरलाच लावावं लागतं?
कुकरलाच लावायची, पातेल्यातले गॅस जळतो. मग सरळ मुगाची डाळ वापरायची, मुगाची मसूरची,
नाही, ही तुरी टाकली थोडीशी, मुगा टाकली तर जमत, छान होते डाळ.
मुगाची नाही खाऊ वाटत.
आणि चवदार लागत आहे वरण खायला.
मुगाची नाही खाऊ वाटत.
हे वरण चांगलं लागतं.
मुगाच्या डाळीपेक्षा वरण चांगलं लागतं खायला.
मसूर डाळीपेक्षा तुरी, आपल्या याच्यापेक्षा तुरी चांगलं लागतं.
मुगाचं हे चांगलं लागतं.
मसूर.
मी जाऊ का आणू का एक नारळ इथून?
राहू दे, शुक्रवारी फोडू. मी गावात गेले ना आणूया. त्या दिवशी मी बघितलं तिथं लय बारे महाग होते. 47 रुपयाला का काय नारळ होतं, 37 रुपयाला नारळ.
37.
हा, मग नाही आणलं, मग इकडून आणीन उद्या. बिद्या गेले गावात, उद्या जायचंच आहे मला. किरपा नाही काय नाही, लय माझा अवतार झालाय.
ते कर ना, पण ते कशाला चालू ठेवलंय गाडी?
असंच ठेवला चालू.
नुसतंच चालू ठेवलं.
कुठलं?
मोबाईल चालू ठेवला.
शेंगदाणे 105 रुपये किलो आहे. शेंगदाणा आहे बघा. आणि तुम्ही साबणाचे जर साबण एक डझन घेतले ना, एक फ्री आहे ना हो? असं काहीतरी
ते आहे नाही का, नंबर वन वगैरे आहे ते चार वर एक फ्री
एक.
गहू आण, गहू चांगले
आहे.
रिन साबण आहे, सगळे आहे
गहू.
डीमार्ट सारखं.
तिथं.
निंबार हा.
गहू गहू आण चांगले.
सगळं 1000 1500 रुपये सामान भरले तर भरपूर आहे.
काय दुकान आहे का काय मार्केट?
दुकान आहे,
मोठं दुकान.
हॉस्टेल दुकान
दुकान आहे मोठं.
मोठं दुकान आहे.
असेल हॉस्टेल.
चांगलं आहे. पुढच्या महिन्यात एक कट्टा मी अजून एक आणणार आहे गव्हाचा. पावसाळ्यात जायलाच नको तीनदा तीनदा. केस माझ्यासारखीच इथले तुझे हे झाले.
ते ते कसे करतात मला.
हेच हे 35ने दिला तोच गहू तिथं साईमध्ये बघितला सकाळी 45.
त्याच्या सगळं गबाळ होतं त्या आम्ही त्या दिवशी आणलं.
45 रुपये.
45.
आपल्याला आणायचा तर काय काटा.
एक कट्टा
चांगला आहे.
हा.
आपल्याला 5 किलो 2 महिने जातो.
कुठं त्याला काय लागणार आहे
पावसा
कट्टा काय करू?
त्याला?
पाण्याचा आणून ठेवायचा. एक 50 रुपयाची पावडरची पुडी आणायची.
हा.
तर 10 किलो आणला तो किती दिवस जाईन? गॅस आहे तो किती दिवस जातो?
आपल्याला दळायचं नाही सगळं.
सुट्टा देत नाही ते.
गहू ठेवायचे बाजूला.
ठेवता येतील का
महाग होते
काय खराब नाही होते गहू.
मला?
40 ने 50 ने गहू जायचं.
फक्त त्याला पावडर लावून ठेवायची.
टिप द्या घेऊन मला.
हा.
टिप द्या घेऊन मला.
घेऊ.
ड्रम आहेत ना तुमच्याकडे
ड्रम आहे,
नको,
मोकळे, मग त्याच्यात
ड्रम आहे.
ड्रम मध्ये नको.
भरून ठेवायचे. मी तर ड्रमवरच ठेवलेत.
प्लास्टिक असे प्लास्टिक ड्रम आहे ना मोठे.
हे तशी पावडर आणायची बोरिक ॲसिडची आणि लावून ठेवलं ना,
चल मी चहा ठेवते मग.
हम्म.
काय नाही लागत नाही.
तुम्हाला काय विचारायचंय?
मला काय विचारायचं?
काय
<laughs> थोडं इचराय काय इथं काय.
अगं अगं त्या दिवशीचा व्हिडिओ टाकला ना तर लोक लय बोलत होते की आईला आत्या का म्हणती सारखी सारखी, नक्की कोण
हा काय?
आता आईच आहे म्हणा माझी.
आहे? आणि तू तिकडं का जाती सारखी सारखी, तुझी आई कुठं राहती?
हा.
लय प्रश्न विचारायला लागले सगळे.
काय विचारू नका म्हणा, माझी आई आहे म्हणा. आई तर काही विचारत नाही म्हणा, माझी आई आहे.
का तुझे पण केस पांढरे झालेत गो. अरे बापरे.
ती कधीचीच पांढरी तिची.
हो.
लय दिवसाचे झालेत ग.
मेहंदी लावती त्याला.
मेहंदी लावते.
लाल मेहंदी लावते ना तू?
आधी नव्हते लावत का?
नाही, ते आधी मध्ये होतेच काळे, मग परत पांढरे होते.
ते केमिकलचं लावूच नको, केमिकलने आणखीन पांढरे होतात आणि डोळ्यावर पण परिणाम
चहा
नाही, आता आत्ता जास्त झालते मध्ये, आता कमी आहे.
होतो.
नाही, मस्त हलका आणि विचार असला ना डोक्यात त्याने जास्त होत्यात केस पांढरे. विचाराने पण होतात.
हे काय त्याच्यात?
अ त्या जावयांना टेन्शन दिलंय ना.
ए बाबा, चहा कर ना. हा बघ.
उठ. चल बाई, चहा करू दे चल.
माय पण पांढरे, तू काय सांगते मला?
आजी आल्या बघा.
काय हो आजी?
मावशी.
ओ.
या.
यो.
लय बोलती.
उघड आहे, उघड आहे.
काय पळून चालले होते का?
हा?
नंतर दिले असते, चालले असते.
नाही, 200 रुपये मला द्या तुम्ही.
बर.
500.
बर.
एंड करू.
लेक आली होय म्हणून.
चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.
बाय. चॅनल
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आधी दिसल्या नाही, मी आरशापाशी जाऊन बसली.